नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मी आलोय शेतात हरभरा टाकायला. आता मक्का काढणी झाली, आता हरभरा टाकून देऊ, कारण आपल्या विहिरीला अजून पाणी उतरलेलं नाही आहे. चला मग, आज खूप ऊन आहे, त्यामुळं पहिले थोडं पाणी पिऊन घेतो आणि मग जातो शेतात हरभरा टाकायला. पप्पा पण आलेले आणि मी पण आलेलो आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तर मित्रांनो, हे हा बघा, हा हरभरा, हा काटळी हरभरा आहे. हा आम्ही आणलेला आहे शंभर रुपये किलो प्रमाणे. हा आहे दोन तीन पायली. आता आपण याला फोकून द्यायचं आणि वरून लोटर मारून द्यायचे. हे बघा पप्पांनी हातात, हे बघा आता फोकणं चालू आहे पूर्ण. आता फोकावून झाल्यावर पूर्ण फोकावून झाल्यावर आता बघू आता कुठं कसं काय उरतं, कारण दोन प्रकारच्या बिया बियाणं आणलेलं आहे, एक बारीक आणि एक जाड. आता या अर्ध्यामधून ते टाकणं झालं, आता अर्ध्यामधून दुसरं टाकू आपण. आणि ते टाकून झाल्यावर मग पिंटू मामांना फोन लावू, म्हणजे आपले शेजारी त्यांना आपण पिंटू मामा म्हणतो. त्यांचं ट्रॅक्टर आपण लावलेलं आहे आणि त्यांचं ट्रॅक्टर आले की ते लोटर मारतील. ओके, हे बघा आता फोकणं चालू आहे पूर्ण. आता फोकावून झाल्यावर पूर्ण फोकावून झाल्यावर आता बघू आता कुठं कसं काय उरतं, कारण दोन प्रकारच्या बिया बियाणं आणलेलं आहे, एक बारीक आणि एक जाड. आता या अर्ध्यामधून ते टाकणं झालं, आता अर्ध्यामधून दुसरं टाकू आपण. आणि ते टाकून झाल्यावर मग पिंटू मामांना फोन लावू, म्हणजे आपले शेजारी त्यांना आपण पिंटू मामा म्हणतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं होतं, हे बघा आले आपले पिंटू मामा ट्रॅक्टर घेऊन मस्त नवीन महिंद्राचं. आता मस्त लोटर मारतील बारीक पूर्ण. तर मित्रांनो, रोटर मारायला सुरुवात झालेली आहे. आपल्या वावरात गवत खूपच आहे, त्यामुळे आता काय करता येईल, पर्याय नाही, कारण ते ना डोंगराळी गवत आमच्याकडं खूप जास्त उगतं. तुमच्याकडं कोणतं उगतं ते नक्की कमेंट करा. हे इतकं डेंजर गवत राहतं ना, हे फवारा मारल्यावर पण मरत नाही. काय करता येईल, पर्याय नाही. हे बघा रोटर चालू आहे, कमी खर्चात काम करतोय, आता काय करता येईल, चालू आहे. आपले पिंटू मामा बी मस्त रोटर भारी मारताय, खूप मस्त भुसभुशीत वावर करताय. हे बघा मी त्या हे बघा पप्पा आले मागून, पप्पा माझ्याकडे बघताय हा काय करतोय असं. मी इथं व्हिडिओ बनवतोय, मी लगेच उभे, पप्पा बघताय कसं काय चालू आहे कसं काय नाही, नियोजन आखताय. मी तर आपल्या मस्त धुंदीत व्हिडिओ बनवतोय, काढतोय माझ्या मित्रांना दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, हे बघा मस्त खूप छान असं रोटर मारताय पिंटू मामान ते. आता रोटर मारणं झाल्यावर बघू आता पुढं काय करायचं तसं. आणि आता देवाकृपाने राम भरोसे टाकतोय आपण, तर आपल्या विहिरीला तर काही पाणी नाही. मी तर तुम्हाला सांगितलंच तसं सांगितलंच तसं. तर मित्रांनो, फायनली रोटर मारून झालेलं आहे. हे बघा वावर कसं दिसतंय बघा, हे बघा पूर्ण भुसभुशीत. आता कोणी म्हणणार आहे का, बघून घ्या एकदम स्वच्छ. मामाने खूप सारं.